हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सकाळ सकाळ रातच्या धरणं आणि सकाळ सकाळ बी रिमझिम पाऊस चालू झाला आहे. आणि संग्राम गेलाय शाळेत, छगभाव चाललाय त्याला घेऊन, दुधू घालून बी येतो आणि शाळेत सोडून बी येतो. जरा लेट जाते, काय नाही. कूलरच्या टाक्यात डेअरीवर, त्यामुळं कुलेंच्या, त्यामुळे जमतं उशिरात लेट दुधू नेलं तरी. गेलाय ती. आणि असं झालंय घरी वातावरण. बघा, गँग असं बसलंय आमचं मस्तपैकी. आणि चाललंय मी, पोरं आल्यात गणपतीपाशी. अजून टिपका येतोय थोडा थोडा, पण एवढा काय नाही. असा थोडं थोडं थोडे ते रिमझिम रिमझिम येते. आता रिमझिम उघडायचा प्रयत्न आहे, उघडती कधी बघतोय, पण आता उघडते का नाही काय सांगता येत नाही. चालू आहे, त्यांनी आरती चालू केली वाटतं. चला जाऊन दे, मी इकडंच थांबतो, करून दे त्यांना आरती. मला म्हणले त्या आरतीला ये, पण मी काय गेलो नाही. तर आहे ती त्यांनी केली चालू. आता निम्यात मी तरी कसं जावं तिकडे, जाऊन दे. बाकीचं काय नाही मित्रांनो विषय. मला आज का करायचं होतं, एकदा का करलंय, डबल का करायचं होतं, पण आज काय पावसामुळे कॅन्सल झालंय. आणि मी आज झालोय निवांत जरा. निवांत म्हणजे काय काम नाही आता, बाकीचं काय नाही. आणि 2-3 दिवसांनी तुरीला खतपाणी घालायचे, बांधून घ्यायचे. मग आपण तुरीतनं मोकळा झाल्या, मग बाकीचं रानातलं नीटवाकडं करायचे. मग काय नाही, ओके ओके मध्ये जिने का. आणि रिमझिम काय नाव घ्यायना थांबायची. आहो इथंच आहे बारीक बारीक. वर असं काय लय आभाळ नाही मित्रांनो, हो का? तुम्हाला दाव का नीट, हो का? हो का, असला आभाळ आहे. त्यातनंच बारीक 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 केसावाने टिपकं येतात आणि तीच रस्ता रे. असा काय मोठा विषय नाही लय. आणि आहे सगळं. भाडे शेटचं कांदा पेरल्यात भाड्याने इथं, तिकडं बोरपाशी बी पेरल्यात त्यांना, तिकडं बोर पण आहे. आणि चा बाह्याने मस्तपैकी केलंय नियोजन. काय नाही मित्रांनो, चाललंय रोजचा धंदा पाणी. उठायचा सकाळ सकाळ. तो आज सकाळ सकाळ गेलो विहिरीवर. विहिरीवर इतकं गार पाणी होतं म्हणता, काय सांगावं तुम्हाला, नाव घ्यावं नका. आज गार झुळूक सुटली होती, इतकं गार पाणी पडलं होतं विहिरीतलं. हिवाळ्यात गरम असतं, पण आता सध्या इतकं गार होतं, कशाने घालतं काय माहिती. वहिनीचा कोंबडा बाग देतोय कुकू कू करून. चाललंय मित्रांनो असं सरकत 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 आयुष्य हळूहळू. अहो लय टेन्शन लेणे का नाही, आनंदाने जगायचं.
आव. आणि अंकून आधी बी गेले शाळेत, त्यांच्या घरी बी कोण दिसा नाही, काय होय नाही. हो, सगळीकडे पाणी. रात्री सगळी आलती आरतीला. रात्रीच्या आरतीचं संध्याकाळी नाही जर पाऊस आला तर तुम्हाला रात्रीची आरती सायंकाळच्या भागात टाकीन मी. आमच्यात कोण कोण येतं, काय काय येतं बाबा. आज थोडं झलक टाकण्याचा प्रयत्न राहीना आपला. आता बंद झालाय, थोडा टिपका येत होता केसावानी, ती बी बंद झालाय जस्ट नाव. आणि आहे किती राहिली काय माहिती, अजून मला तिकडं जायचंय. तो का तिथं त्या दगडावर काळी चिमणी बघितल्यावर मला फॅन्ड्री पिक्चरची आठवण आली जब्याच्या. म्हणलं फॅन्ड्री पिक्चरमध्ये जब्या काळी चिमणी हुडकीत होता. सकाळ सकाळ तिची आठवण आली मला जरा. म्हणलं नका काळी चिमणी दिसते सकाळ सकाळ. हां, विषय खोल होतोय काय? पण नाही, ती एक मित्रांनो, ती एक पिक्चरचा पार्ट होता. काळी चिमणी कुठं काय असं काय नसतंय. पाव कशाने बी काय होत असतं तर दुनियात काय बी केलं असतं माणसाने. काय म्हणायचं तुम्हाला. तिकडे तिकडे जाऊन द्या. ही आमच्या हो को या जांभळाला किती खाल्लं नव्हत्या फुटल्यात. फटकट केल्या तिथनं सगळं गच्च भरली नुसती. मित्रांनो असं आहे. आणि वहिनीचा कोंबडा भलताच बाग द्यायला लागलाय, आता बंदच करीना नाही, को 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 करतोय. काय त्याचं कळा नाही जोरात. मस्तपैकी झाली वाटतं आरती त्यांची करून. आणि आता मी तिकडे जातो जरा सरत सरत वरच्या साईडला. मस्त मस्त वहिनी त्यांनी सगळा उडी टाकलाय बाहेर. घरात होता ते बाहेर काढलाय. पूजा वहिनी तर जरा स्वच्छता केली, गावात गावात काढले मस्तपैकी. औ आमच्या अण्णाने आज मान घेतलाय आरतीचा सकाळचा. तो फोटो काढायचं नियोजन चाललंय त्यांचं जरा झापूक झुपूक मध्ये. कटाळा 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 घोटाळा. आका आली इकडं. आकाचं काय काम आहे काय माहिती. अहो आका, आका काय काम काढलंय इकडं? आका म्हणती काय नाही बाबा. आमच्या अण्णाच्या तुरी, आमच्या अण्णाच्या तुरी बघ कसले आले जबरदस्त नुसते. हा नाद करते काय, एक नंबर नियोजन झालंय. हो सगळा विषय टॉपचा आहे. आणि टॉपमध्ये पाऊस बी बंद झालेला आहे. आणि टॉपमध्ये आज करमाळ्याला जायचं नियोजन आहे थोड्या वेळाने. बघू काय विषय होतोय. गँगने, आमच्या गँगने डायरेक्ट गोणीच आणली गोलाची, 5 किलोची. 5 किलोची गोणी आणल्यावर कसं आहे, जरा शेवटच्या दिवशी गोलाची पूर्तता होती. मी घालतो इकडे हेलपाट. पोरं काय करतात, पोरं गाचकुनी बोलतात, मग मला ती काहीतरी, मला ती कट करावं लागतं, मग राडा होतो. असा विषय आहे. आणि आमचं सर भैयाचा फोटो काढतात ते, बाबल्याचं काढला आणि आता सगळ्यांचं चाललंय हळूहळू हळूहळू. गणपती बाप्पापाशी नियोजन चाललंय. आणि आमच्या रोपात बी भरपूर काँग्रेस झालाय हो. काँग्रेस पार्टी इधर बहुत है या साईडला. या साईडला एवढं नाही दिसत, पण ह्या कोपऱ्यात आहे. आता आज मला वाटतंय गुरुवार आहे, शुक्रवार, शनिवारी बाया येतात ते. शनिवार बाया येस्तोवर जरा थोडं घ्यायचंय सांभाळून. आता काय करता हो. गवत बी भरपूर आहे आता. तुरीतलं बी गवत काढायचंय थोडं, त्यामुळे सगळा राडा होतोय मित्रांनो, बाकीचं काय नाही. आव, तुरीतलं गवत भरपूर आहे. एक दिवस बाया 10-15 बाया लागत्यानच. इथलं आहे डीपीपाशी तुरीत आहे. काम बी आहे बरंच, एका दिवसात होतंय का नाही हेच मोठा प्रश्नचिन्ह आहे. बघू हळूहळू काय होतंय काय नाही. हाय असं नियोजन मित्रांनो. अरे मी व्हिडिओ काढतोय. आव. हा, बरे बरे. मम्मी म्हणती ती संदीपला बाया सांगितल्या होत्या नाही, जवळच्या वस्तीवर ते दोन बाया होत्या त्यांच्यात, ते म्हणले येतो. आता लावल्यात मोठ्या टेम्पोतल्या बाया, मग म्हणलं त्याला नग म्हणून सांग म्हणती मम्मी. म्हणलं बरं सांगतो म्हणलं. मला वाटलं दुसरंच काय म्हणती, म्हणून मी म्हणलं तिला मी व्हिडिओ काढतो, पण काय नाही, काय विषय नव्हता, इझी होता विषय. काय लांबवायजोगं नव्हतं आणि आकडायजोगं बी नव्हतं. हो, शिवरीवर ह्या दिवसात रोग पडतोय, आळी पडते आळी, त्यामुळं आळी राडा करते मित्रांनो.
विषय खोल होतोय. आणि चला मित्रांनो, अशा प्रकारे माझा आला आहे 10 मिनिटाचा व्हिडिओ होत. आणि ह्या तुम्हाला सकाळची अपडेट दिलेली आहे. काय विषय काय नाही. भेटू सकाळनं सायंकाळच्या भागात. सकाळनं आता सकाळच भेटतोय, सायंकाळच्या भागात भेटू. चला, आराम कृष्ण हरी, बाय बाय. मी करतो व्हिडिओ एंड.